शुभ कार्याला जायचं असते किंवा कुठल्याही मोहिमेला जायचं असते त्यावेळी अंबाबाईचं, भवानी देवीचं दर्शन घेतल्यावरच आम्ही पुढं जातो. शिवाजी महाराज सुद्धा ज्यावेळी सिद्धी जोहरचा वेढा होता पन्हाळ्याला
अरे बूम खाली घे की जरा.
आणि शिवाजी महाराज संकटात होते आणि तिथून सुटका करून विशाळगडला पोचले आणि म्हणूनच पावनखिंड संग्राम दिन हा तेरा जुलै हा साजरा केला जातो. पण आज संकटात खऱ्या अर्थाने विशाळगड आहे. विशाळगडावर ज्या किल्ल्याने शिवाजी महाराजांना संरक्षण केलं, ज्या विशाळगडाने स्वराज्याचं संरक्षण केलं, ज्या विशाळगडावर संभाजी महाराज असतील, राजाराम महाराज असतील, करवीरच्या संस्थापक तारा राणींची राजधानी होती, अशा ठिकाणी ज्या पद्धतीने अतिक्रमण झालेलं आहे ते कोणी खपवून घेऊ शकत नाही. आणि हे औचित्य साधून आम्ही सर्व शिवभक्त किल्ला विशाळगडला शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण जात आहोत.
वरिष्ठ पातळीवरून काल
पण त्या ठिकाणी बरेच अ, पोलिसांची फौज देखील ठिकठिकाणी उभी करण्यात आलेली आहे. कसं हे जाणार आहे?
बंदी आदेश सुद्धा जिल्ह्यामध्ये लागू करण्यात आले.
नाही, तो तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांना जे काय करायचं आहे.
प्रशासनाच्या भूमिकेकडे कसं?
मी तर एक शिवभक्त आहे आणि शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी मला जाण्यासाठी कोणी थांबू शकत नाही आहे. आणि या दृष्टिकोनातून पूर्वीसुद्धा गेलो आणि आजही निघालोय, इतकाच फरक आहे.
काल काल तुम्ही म्हणाला होतात सायंकाळी की अजूनही वेळ गेलेला नाही, वरिष्ठ पातळीवरून अ, माझ्याशी संपर्क केला जावा. तसं काही संपर्क झालेला आहे कुणाचा किंवा काय काय?
माझ्याकडं कोणी संपर्क साधला नाही आहे. हां, तो त्यांचा प्रश्न आहे. आमचा प्रश्न इतकाच आहे की अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे विशाळगडचं. ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं आणि शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी आमची आमची जाण्याची जबाबदारी आहे.
फक्त
हजारो
कायदा व सुव्यवस्थेचा
अभिवादन.
शिवभक्त आहेत.
प्रश्न निर्माण, कायदा व सुव्यवस्थेचा अ, कारण देऊन गुन्हा देखील आपल्यावर दाखल होऊ शकतो.
नाही, गुन्हा नोंद झाला तर मला अभिमान आहे, मला अभिमान आहे गुन्हा जर माझ्या नोंद झाला तर, पहिला गुन्हा जीवनातला. पण जबाबदारी ही प्रशासनाची.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.